खूप भाविक भक्तांचे प्रश्न आलेत की आम्हाला स्वामी सेवेत यायचे पण कोणती सेवा करावी हे सुचत नाही, तर मार्गदर्शन करा. तर मी सांगू इच्छिते की तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही चांगल्या मार्गावर येत आहात आणि तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे ही स्वामींचीच तुमच्यावर झालेली कृपा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. स्वामींच्या चरणी वंदन करून लाईव्ह सेशनला सुरुवात करते. तर तुम्हाला स्वामी सेवेत यायचे आणि तुम्हाला स्वामी सेवा सुरू करायची आहे तर तुम्ही सर्वप्रथम स्वामी सेवा हळूहळू सुरू करा, कारण स्वामी सेवेत येणं खूप सोपं आहे आणि टिकून राहणं तितकंही तितकंच त्याच प्रमाणात अवघड आहे. तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे, स्टार्टिंगला तुम्ही नामस्मरणापासून सुरुवात करा. स्वामींच्या नामस्मरणापासून स्वामी सेवेला सुरुवात करा आणि दिंडोरी प्रणित नित्यसेवा, रोजची जी सेवा आहे ती आहे रोजचे स्वामी चरित्र तीन अध्याय, श्री स्वामी चरित्र सारामृत, रोजचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण एकवीस अध्यायांचं आहे आणि रोजचे नित्याचे तीन अध्याय दैनंदिन नित्यसेवा आणि अकरा माळी जप. श्री स्वामी समर्थ हा आहे स्वामी सेवेचा क्रम. जर ज्यांना कोणाला सेवा सुरू करायची त्यांनी सर्वप्रथम नामस्मरणाने सेवा सुरू करावी. हे झालं सेवा कुठली करावी. आता काय होतं, खूप जण स्वामी सेवेत येतात पण ते टिकून राहत नाही जास्त काळ. जास्त काळ का टिकून राहत नाही? कारण त्यांना जे हवं आहे ते मिळत नाही. ते कसं मिळणार? तर त्यासाठी काही गोष्टी आहेत त्या तुम्ही पाळल्या पाहिजे. तुम्ही तुम्ही स्वामी सेवेत आलात, तुम्ही काहीतरी अपेक्षा घेऊन आलात, तुम्हाला कोणती तरी गोष्ट हवी आहे, ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही स्वामी सेवेत आलात, बरोबर? तर ती गोष्ट पूर्ण नाही झाली तर तुम्ही स्वामी सेवा सोडून देतात. पण इथे तर तुमची खरी परीक्षा असते. स्वामी तुमची परीक्षा घेत असतात हे तुमच्या लक्षात येत नाही. तुम्ही म्हणतात मला जे हवंय ते मिळत नाही, मी स्वामी सेवा सोडून देतो. पण ही तर खरी परीक्षा असते. तुम्ही सेवेत आला, सेवेत टिकून राहा, कंटिन्युटी ठेवा आणि ही हे झालं सेवेत टिकून राहणं. दुसरी गोष्ट, त्याचबरोबर तुम्हाला कोणती गोष्टी करायची आहे ते लक्षात घ्या. तुम्हाला तुमच्यातील मीपणा सोडायचा आहे. तुम्ही स्वामी सेवा करतायत आणि तुमच्यात जर मीपणा असेल, तुमच्यात जर अहंकार असेल, इगो असेल तर स्वामी सेवे स्वामींच्या चरणात रुजू होणार नाही. जी स्वामी स्वामी सेवा करतायत ती स्वामींच्या चरणाशी रुजू होणार नाही. स्वामींपर्यंत पोहोचेल पण तुमच्यातला मीपणा तो तिथे तुमच्या सेवेला शून्य करून टाकेल. ही गोष्ट लक्षात घ्या सर्वांनी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एक गोष्ट झाली, तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे, तुम्ही कुठून सुरुवात करायची हे सांगितलं. तुम्ही हळूहळू तुम्हाला स्वामी सेवेची गोडी लागेल बघा आणि तुम्ही स्वामीमय होऊन जाल. तुम्ही स्वामीमय होऊन जाल. तुम्हाला स्वामी सेवेची गोडी लागल. तुम्ही हळूहळू स्वामी सेवेत या, नामस्मरणाने सुरुवात करा, स्वामींचं नामस्मरण करा, तुम्हाला गोडी लागल आणि ती गोडी अविरत टिकून राहील ही मी तुम्हाला शाश्वती देते. तुम्ही फक्त स्वामी सेवेत या आणि आवडीने स्वामी सेवा करा, बघा तुम्हाला कशी गोडी लागते स्वामी सेवेची आणि तुम्ही सुद्धा स्वामीमय होऊन जाल. तर तुम्हाला स्वामी सेवा सुरू करायची तर तुम्हाला स्वामी सेवा करताना सर्वप्रथम नामस्मरणाने स्वामी सेवा सुरू करा. सर्वप्रथम नामस्मरण चालू करा. ठीक आहे, तुम्हाला बसून नामस्मरण करायला होत नाही आहे, तुम्ही जे काही काम करतात, नित्याचे कामं करतात, जे काही तुम्ही काम दैनंदिन कामं चालू आहे ती कामं करताना नामस्मरण चालू ठेवा, चालतंय. आणि सेवेबरोबर तुम्हाला दुसरी जी गोष्ट सांगितली ती आहे तुमच्यातला कमी करा, अहंभाव मीपणा जो आहे तो कमी करा. मी हा लाईव्ह सेशन ह्या प्रश्नाने सुरू केला आहे की आपल्याला स्वामी सेवेत यायचं आहे आणि पण सुचत नाही आहे की कुठली सेवा करू आणि कुठून सुरुवात करू. स्वामी सेवेत तर यायचं आहे पण स्वामी सेवा कुठून सुरुवात करू हे सुचत नाही. खूप सेवेकरी आले, म्हणजे असे नवीन लोक आलेत की ते बोलतात ताई आम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे पण सुचत नाही की कुठून सेवा सुरू करू. तर सर्वांना मी एक सांगू इच्छिते, तुम्हाला स्वामी सेवेत यायची ही खूप चांगली गोष्ट आहे. तुमच्यावर स्वामी कृपा होते हे त्याचं एक शुभ संकेत आहे त्या गोष्टीचा. तर त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम नामस्मरणाने सुरुवात करा आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या दैनंदिन नित्यसेवा जी काय आहे ती आहे श्री स्वामी चरित्र सारामृत यातील रोजचे तीन अध्याय, त्यात पूर्ण एकवीस अध्याय आहे, यातील रोजचे तीन अध्याय असं क्रमशः कंटिन्यू कंटिन्यू करायचं, एंड करायचंच नाही, कंटिन्यू एकवीस अध्याय पूर्ण झाले तरी पहिल्यापासून क्रमशः तीन अध्याय असं कंटिन्यू रोज अशी सेवा करायची आहे. ठीक. आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. ही तुम्हाला मी सांगितली की ओके, is it listenable? आवाज येतोय? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी स्वामी सेवा कुठली करायची आणि तुम्हाला स्वामी सेवेसोबतच काय करायचं आहे ही गोष्ट सांगत आहे. भाविक भक्तांनो, खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे तर तुम्ही त्यासाठी कोणत्या गोष्टी करायला हव्यात. तुम्हाला आवाज येतोय का माझा? मला फक्त एकदा सांगा, येतोय की नाही? आवाज येत नाही आहे का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे त्यासाठी <coughs> एक्सक्यूज मी, तुमच्यातील जे काही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर जे काही षडविकार आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करा. मी ना असं नाही म्हणणार की ते पूर्ण काढून टाका, ते पूर्ण कुणाचे जाऊ शकत नाही, जाऊ शकतात. हळूहळू हळूहळू ते कमी करा आणि मग ते एकदम हळूहळू कमी करून ते पूर्णतः नाहीसे होतील. हे तुम तुम्ही स्वतःच ठरवा. आपल्यातील जे काही षडविकार आहेत ते कमी करून पूर्णतः नाहीसे करायचे. ओके. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी आजचा टॉपिक घेतलेला आहे की मला स्वामी सेवेत यायचं आहे पण सुचत नाही आहे की कुठली सेवा सुरू करू, स्वामी सेवा कुठून स्टार्ट करू. स्वामी सेवा तर करायची पण त्याचसोबत मला आणखी काय करायचे आहे ते मी आज सर्वात तुम्हाला सांगत आहे. स्वामी सेवेबरोबरच माझ्यातला मीपणा गेला पाहिजे. मी मी हे करतोय, मी ते करतोय, मी केलं, जे काही काम पूर्ण झालेलं आहे त्याच्या अगोदर मी येता कामा नये. हे काम पूर्ण झालंय माझ्याकडून, स्वामींनी करून घेतलंय, असं म्हणजे आपलं स्वतः आपण आपल्याला खूप असं मग मी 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 म्हणतो ना, मीचा अहंकार निर्माण होतो. असा मी थोडासा कमी करायला शिकायचा, थोडासा मी मी जो मीपणा येतो ना थोडासा कमी करायला शिकायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला ही दैनंदिन नित्यसेवा जर बसून करायला वेळ मिळत नसेल तर आपल्या स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि नित्यसेवा आपली चालू आहे. तुम्हाला फक्त लावून द्यायचे आहे आणि श्रवण करायचे आहे. श्रवण इक्वल टू तुमचं द नित्यसेवा होते, तुमचं पारायण होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओके, तुमच्या लक्षात आलंय, नवीन आहे, नवीन भक्त जोडले जात आहे की आम्हाला स्वामी सेवेत यायचं आहे पण मला सुचत नाही की कोणती सेवा करावी. ही झाली मी तुम्हाला सांगितलेली नित्यसेवा. याचबरोबर तुम्हाला जेव्हा गोडी लागेल तेव्हा हळूहळू हळूहळू हळू तुम्ही एक एक सेवा करायला लागाल, पारायण करायला लागाल, ध्यान कराल, धारणा कराल, सर्व गोष्टी तुमच्या हातून होतील. फक्त एक लक्षात घ्या, या सेवेत तुम्हाला टिकून राहायचं आहे. तुम्ही अर्धवट जर स्वामी मार्ग सोडला तर काहीच उपयोग होणार नाही. तुम्ही चांगल्या गोष्टीकडे वळताय आणि तुम्ही जर मध्येच मार्ग सोडला तर त्या गोष्टीचा काही उपयोग होणार नाही, शून्य होऊन जाईल सगळं पूर्णतः.
श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम नाम नामस्मरणापासून सुरुवात करा. नाम घ्यायला शिका. स्वामी नामात खूप ताकद दडलेली आहे हे लक्षात घ्या. तुम्ही फक्त नामस्मरण केलं, बाकी काही नाही केलं तरी खूप सेवा रुजू होते स्वामींच्या चरणी, ही एक गोष्ट लक्षात घ्या. नामस्मरणाचा खूप इफेक्ट खूप इफेक्ट खोलवर आहे, लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर हे दोन टॉपिक आज आपण कव्हर केले की पहिला टॉपिक आहे, लक्षात घ्या भाविक भक्त हो, मला स्वामी सेवेत यायचं आहे पण मला सुचत नाही आहे की कोणती सेवा सुरू करू आणि कुठून सुरुवात करू, हा एक टॉपिक. आणि स्वामी सेवेत आलोय त्याचबरोबर काय करायला पाहिजे, तुम्हाला मी सांगितलं की त्याचबरोबर तुमच्यातला मीपणा घालवा, तुमच्यातले षडविकार घालवा, ही दोन सेवा. आणि बघा, आणि कन्सिस्टन्सी जी आहे ना, कंटिन्युटी, ती कंटिन्यू ठेवा, म्हणजे कुठंही खंड पडून देऊ नका, अविरतपणे सेवा करत राहा. ह्या तुम्ही सेवा केला तुम्हाला सेवेचा मेवा मिळणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या भाविक भक्त. श्री स्वामी समर्थ. फक्त तुम्ही मध्येच सोडू नका, कारण स्वामी परीक्षा घेतात, स्वामी खूप परीक्षा घेतात, स्वामी भक्तांची खूप परीक्षा घेतात, ही गोष्ट लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, धन्यवाद. खूप छान कमेंट्स येत आहेत, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. मला एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला स्वामी सेवेत यायचं आहे, स्वामी सेवेत खंड पडून नाही द्यायचा आणि स्वामी सेवामध्येच बंद नाही करायची, कारण स्वामी आपली खूप परीक्षा घेतात, ही गोष्ट तितक्याच प्रमाणात आपण लक्षात घ्यायची आहे. नाहीतर एका अपेक्षा घेऊन किंवा तरी एक गोष्ट आपली कंप्लीट होण्यासाठी आपण काहीतरी अपेक्षा धरतो, मागणी करतो स्वामी की आपली ती पूर्ण व्हावा म्हणून आपण स्वामींच्या चरणाशी जातो, आणि जर ती पूर्ण झाली नाही तर आपण गिवअप करतो, तिथून सोडून देतो. ही गोष्ट खूप चुकीची आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. श्री स्वामी समर्थ. इथं थांबूया आपण.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.